नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय समाजाच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. दारू दारू कशी सोडायची ही इतकं समाजात, आता मी काय देव नाही किंवा हे नाही, पण मला समाजात जे चित्र दिसतं, जी परिस्थिती आहे त्याच्यावरून तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगू शकतो दारूविषयी. दारूच्या आहारी गेलेला व्यक्ती तुम्ही बघत असता तर माझ्या समाजात म म्हणजे माझ्या म बघण्यात जेवढी लोकं आल्यात दारू पिणारी, फार अगदी नगण्य बोटा मोजण्यासारखी लोकं अशी आहेत की त्यांनी यशस्वीपणे दारूतून रिटर्न झाल्यात, ते रिवर्स झाल्यात, ते विषय सोडून दिला. पण त्यांनी वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस वर्ष दारू प्यालेली आहे, तेवढे ॲडिक्ट, तेवढे व्यसनी राहिलेले आहेत आणि त्यातून ते बाजारात बाकी अठ्ठ्याण्णव टक्के लोकं, शंभरातले अठ्ठ्याण्णव लोकं ही दारूपायी लिव्हर खराब होऊन, काही पॅरालिसिस होऊन मृत्यू पावलेली आहेत, अकाली मृत्यू पावलेली आहेत. आणि आजही ती संख्या प्रचंड चालू आहे. आपल्याला ह्याच्यातून मात करण्यासाठी दारू, लय जणांचा जिव्हाळ्याचा विषय, मला इतक्या कमेंट आलं की दारूविषयी सांगा, दारूविषयी. आता दारूविषयी माझं मत तुम्हाला सांगतो मी. कुठल्याही गोष्टीच्या मुळाशी जायचं असेल तर अनेक कुटुंब त्रस्त आहेत. आज आमच्याच गावातले उदाहरण घ्या, कित्येक महिला कामाला जाते तीनशे रुपये रोजानी, त्या पोरांचं वही पुस्तक काय असेल ते बागवते, धान्य विकत आणते, सगळं आणते. आणि नवरा जेवढ्यांची म्हणजे रोज तो बी दोनशे तीनशे कमावतो, पण तेवढ्याची तीन रुपयेसुद्धा घरी देत नाही, तो अख्खी पिऊन तेवढ्याची पितो, तुम्हाला सांगतो. आणि एवढं पिऊन बी शिवीगाळ मारहाण त्या महिलेला करणार, लय अवघड परिस्थिती समाजाची आज. आणि तो नवरा बी काय कंटिन्यू आयुष्याला जात नाही, हे पण तुम्हाला सांगतो. तो पिऊन पिऊन वीक होतो, वीक झाल्यानंतर तो खलास होतो डाक्ष अक्षरशः. आणि तो खलास होतो त्याचे कारण सांगतो मला. हे दारू हे असा प्रकार आहे की अल्कोहोल हे ॲडिक्ट आहे. ॲडिक्ट म्हणजे तुम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा कन्झ्युम करताल, मग पहिल्यांदा तुम्ही घेताल, त्यावेळेस काही सेल्स तयार होतात, काही पेशी तयार होतात जे अल्कोहोल मागतात, आणि त्यांची पावर ही चार ते पाच दिवसापर्यंत राहते. चार पाच दिवसानंतर पेशी त्या मरून जातात मागणाऱ्या. म्हणजे एकदा पेलेला माणूस पाच दिवसाच्या आत जर प्याला तर तो त्या व्यसनाला बळी पडतोय असा, किंवा इच्छा तीव्र झाली परत प्याला तर म्हणायचं तो व्यसनाच्याकडे चाललाय. पण एखादा माणूस नाईन्टी एम एल घेतोय आणि पंधरा दिवसांनी घेतोय किंवा महिन्याने घेतोय, त्याला व्यसनी मानता येत नाही. कारण दारूचे काही चांगले फायदे, दारू प्रत कित्येक पंधरा दिवसाला महिन्याला जे the alcohol घेतात नव्वद एम एल, त्यांना कधी सलाईनसुद्धा लावायची गरज नाही पडत. एक अँटीबायोटिकचं पण काम करतं अल्कोहोल, ध्यानात ठेवा. त्याची नोंद अगदी पुराणापासून आहे, मद्य मद्य म्हणून असं काय नाही. पण दारू वाईट नाहीच, माझं स्पष्ट मत आहे. ते पिणारा वाईट आहे, ध्यानात घ्या. ज्याचा कंट्रोल नाही त्याने आयुष्यात दारूला स्पर्श करू नका. ज्याचा कंट्रोल आहे त्यांनी घेऊ शकता. किती? Ninety M L. पण दारू ही वाईट अजिबात नाही. दारू हे एक मेडिसिनचं पण काम करते आणि दारू जर जास्त प्रमाणात घेण्यात आली ना तर त्या माणसाला खपवल्याशिवाय आणि फोटोत घातल्याशिवाय राहत नाही. साधं गणित आहे. हां, तिचं नाद करायचा ना, बाईचा बाटलीचा नाद इतका सोपा नाही. त्याला लय माणूस दोन प्रकारचा लागतो, एक जबानचा पक्का आणि लंगोटका बी पक्का. हे दोन्ही जर असेल त्यांनी दारू नाद करायचा, दारूचा नाद करायचा नाही. हा, नाही तर गेले लोक, खलास झाली. तुम्हाला सांगतो, हे दारू घेण्यातले जे घेतात लोक समाजातली, ह्याच्यात बरेच प्रकार आहेत. जे स्कॉच बीच सारखी दारू घेतात, अल्कोहोलचाच प्रकार, पण आठशे नऊशे रुपयाला त्याची एक क्वार्टर एकशे ऐंशी एम एल आठशे नऊशे रुपये किंमत. ही दारू घेणारे लोक ह्याला दारुडे म्हणून उपयोग नाही. एवढी ही मोठमोठे उद्योगपती, कोट्याधीश, अरबपती, फार मोठे लोक, श्रीमंत लोक, बिझनेसमॅन, यशस्वी लोक ती घेतात. मेंटली त्यांना त्रास असतो, ते मेंटली त्रास थोडा रिलॅक्स होण्यासाठी ते घेतात. किती? Ninety M L. तर ते औषध म्हणून तिच्याकडे पाहतात आणि परत ते एकदा घेतले की आठ दिवस तिच्याकडे बघत नाही, पंधरा दिवस तिच्याकडे बघत नाही. ही स्टँडर्ड दारू पिणार जाईल, तुम्हाला सांगतो. नऊशे रुपयाची घेणार असं ते. त्याच्यानंतर कॉमन सर्रास समाजामध्ये जास्त आढळणार आढळणारा पदा पदा प्रकार सांगतो तुम्हाला. हे दोनशे रुपये क्वार्टरवाली ही लय आहेत फार. तुम्ही सगळे ट्रक ड्रायव्हर असून द्या, किन्नर असून द्या, सर्वसामान्य लोक लोक असून द्या, कॉलेजमधली पोरं असू द्या, ती बियर घेतात. वेगवेगळे प्रकार. बिअरमध्ये नऊ टक्के अल्कोहोल आहे आणि व्हिस्की, रम, व्होडका असून त्यात बेचाळीस टक्के, त्यात कुणी सुटलेलं नाही. ही जी दोनशेचा प्रकार आहे ना, शिवबार ज्याचा सेल जास्त आहे, आपली भारतीय अर्थव्यवस्था आणि आपल्या महाराष्ट्र सरकारचं तुम्हाला सांगतो, इतका भयंकर त्यातून नफा मिळतोय सरकारला. कोरोनामध्ये सगळ्या अख्खा पोलिसांचा पगार पगार थकलं होतं, तर सगळ्यांनी दा दारू दारू चालू केली की आठ दिवसात सगळ्या पुरुषांचा पगार फिरवला. मग किती पैसा असेल बघा टॅक्स. हां, लय जबरदस्त टॅक्स असतो, लय नफा आहे सरकारला याच्या. सरकार नाही, सरकार लायसन देतं उलटं. दुसरी गोष्ट, ही जी ज्याच्यात एवढा सेल आहे त्या दारूमध्ये डुप्लिकेशनचं प्रमाण जास्त आहे. काही समाजकंटक असतील, गुंड प्रवृत्ती लोक असतील, काही अवैध धंदे करणारे असतील, त्यांना कोण पाठबळ असन, प्रशासनाचं पाठबळ असन, काही नेत्यांचं पाठबळ असन, ह्यांचे छुपे प प्रकारे ओरिजिनल ब्रँडसारखे ब्रँड बनतात डुप्लिकेट. ह्या डुप्लिकेशनचं वार प्रचंड आहे सध्या. म्हणजे आपण जे घेतो हे जर ओरिजिनल दारू नसेल, ती जर केमिकलचं रसायन असेल ना, तर किडनी लिव्हरला कुत्राच लागला समजून ठेवा तुम्ही. आणि द्यायच्यात किती? दोनशे देऊन वीस प्यायचं म्हणजे बरी तर आहे का? आता या कलियुगात काय घडतंय आणि काय होईल सांगता येणार नाही. हां, दुसरी गोष्ट, जे घेत नाही त्यांना तसा साष्टांग नमस्कार आपला. पण जे घेतात, पण तुम्ही कमीत कमी एवढं तरी चेक करा, तुम्ही ओरिजिनल घेता का विषारी घेता हे तरी चेक करा, तुमची गरज आहे का? का तुम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुम्ही पैसा कमावणावर मशीन आहे, तुमच्या पोराबाळांना बायकोला तुमची गरज आहे महाराज. हां, आणि दारू जर प्यायला ॲडिक्ट झाला ना आणि त्याचा जर पोपटा असा जर झाला ना लोळा, तर घरचा कार्यक्रमच झाला म्हणा तुझ्या. हां, ही पण देणार घ्या. लोक विचार करत नाही काय हे क्राईम वाढला नाही, याला दारू पण ब बऱ्याच अंशी म्हणजे जबाबदारी असं माझं मत आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, ही मधली पेणार झाली ना लोअर क्लास आता ह्याच्यात समजा हमाली करणार असन कोण, किरकोळ काम करणार असन किंवा अजिबात बेकार तरुण एकदम किंवा माणूस हा हातभट्टी घेतो. महाराष्ट्रात हातभट्टी जेवढी ही खपते त्याच्या चार पटीने हातभट्टी खपते. तुम्हाला सांगतो, प्रत्येक गावात पाच ते सहा ठिकाणी हातभट्टी मिळते. ही महाराष्ट्राचं दुर्दैव आहे तुम्हाला सांगतो. आणि कायदा सुव्यवस्था आता पहिल्यासारखं सगळं मला काय तुम्हाला माहीत नाही का, कुठं कुठं कोणत्या गावात मिळत नाही तुम्हाला सांगतो. सगळ्या गावात मिळते हातभट्टी. कशी मिळते काय मिळते माझ्या तोंडाने काय वधून घेऊ नका. पण हे म्हणजे खड्ड्यात जाण्याची लक्षणं चालू आहेत आपले सध्या. आपण आपल्याला जपायचं ना आपण आपल्याच कुटुंबाला जपायचं, जगाचा विचार करायचाच नाही असं मी ठरवलं आहे. आता कोणा कोणाला समजून सांगणार, आता आमचाच कार्यक्रम व्हायला बसला एखाद दिवशी. हा असा विषय. दुसरी गोष्ट, हे जे हातभट्टीवाले आहेत, आता हातभट्टीवाले बरेच लोक दारू काढतात, काही फक्त काढलेली विकतात, काही काढून विकतात, असे प्रकार दोन तीन त्याच्यात. पण हातभट्टीची दारू जी गावठी दारू म्हणलं ती सगळ्यात भयानक असेल तर हातभट्टीची दारू तुम्हाला सांगतो. भयानक म्हणजे का, माणूस कंटिन्यू प्या तुम्ही पाच सहा वर्षात गॅरंटेड फोटो जाणार तुम्हाला सांगतो. याचं कारण म्हणजे ती कडकपणासाठी बऱ्याच वेळा त्यामध्ये युरिया मिसळला जातो. हां, त्यांचे उलटी अन्न आणि औषध प्रशासन नावाची व्यवस्था आपल्या महाराष्ट्रात आहे. त्यांनी अशा ठिकाणी रेट टाकून त्यातले दारूचे सॅम्पल घेऊन ते लॅबमध्ये टेस्ट केली पाहिजेत की याच्यामध्ये काय मिक्स केलेलं आहे सध्या. ती गुळाची जी बनवली जाते ना रसायन आंबून गुळ नऊ सागर हे करून जी गावठी ती दारू एक वेळेस पिण्याला चांगली, पण ती दारू काढ तसे प्रकारची दारू काढतात आणि तिला कडक करण्यासाठी त्याच्यात पाणी खापण्यासाठी त्याच्यामध्ये शेतात टाकायचा युरियाचा टाकला जातो. त्याच्यामध्ये जो सेल असतो, सेल म्हणजे आपला आपण पूर्वी टॉर्च असे बॅटरी असायची, त्याचे सेल असायचे बघा, दोन तीन सेल टाकायचा आपण, मग बल लागायचा. जुन्या काळातले आठवा तुम्ही, त्याचे सेल असतात किंवा आता आपण गडळाला बारका सेल वापरू शकतो. अशा प्रकारचे सेल फोडून त्यातला द्रवण त्यात मिसळला जातो. हे किडण्या घालावतं, लिव्हर घालावते, हे माणूस खालासच तो. ह्यांचा कडकपणा वाढला, विकणाराचं बायाच्या गळ्यांनी सोनं आलं, बिल्डिंग बांधली, जागा घेतली, गाड्या आल्या, रोज मटणं खाणार आणि लोक चाललेत फोटो तिकडं. वीस रुपये तीस रुपये ते फुगं बांधून देतात बघा, त्याला म्हणतात गाव सोल महाराष्ट्रात चालू आहे आता. त्याच्या आपल्याकडे काही लबाड जमत नाही. हां, काय असेल ते खरं सगळीकडे चालू आहे आणि चालून द्या, जाऊन द्या तोंड असून विकणारे जाऊन द्यात आणि पिणारे बी जाऊन द्यात, ह्यांच्याबद्दल विचार काही गरज नाही. आणि तेवढे पेले ते लय गाणं शिवाय देतं, ते हातभट्टी घेतो ना ते लय गाणं शिवाय देणार. अख्खं वात वातावरण प्रदूषित. मुलं मुली जर बाहेर असताना तर घरात जाऊन बसतात अक्षर यांच्याशिवाय ऐकून. असली परिस्थिती सध्या चालू आहे. ही दारूला संपवायला किंवा ह्या दारू त्याच्यापासून त्या व्यसनी माणसाला सोडवायला ही लय कर्म कठीण गोष्ट आहे. कारण बरेच बघा अठ्ठ्याण्णव मारतात म्हणजे मारतात, ते सुटत नाही त्याच्या. आपल्या इथं अशी व्यवस्था आहे की त्याला त्या सिच्युएशनमध्ये उचलायचा आणि काही पैसे भरून, आता ते पैशावाले करू शकतात, व्यसनमुक्ती केंद्रात टाकायचा. त्या ठिकाणी तर तिथं भिंती आहेत, ते एक जेलच आहे थोडक्यात. सगळं तुम्हाला पूजा अर्चा शिकवणार, देवाचं भजन शिकवणार, वेगळ्या प्रकारचं वातावरण देणार, तुपाचा शिरा देणार, पालेभाज्या देणार, मोड आलेले धान्य देणार, मासे देणार, चिकन देणार, त्याला खायला शिकवणार, जगायला शिकवणार, पण त्याला दारू प्यायला नाही शिकवणार. दारूच नाही तिथं, का व्यसनमुक्ती केंद्र आहे ते. त्या ठिकाणी चांगले चांगले दारुडे, वाळून गेलेले दारुडे, असे मानगोटात बारीक झालेले दारुडे असे चांगले मस्त बलदंड होतात का, तर ते योग्य वातावरणात आहे. भजन कीर्तन, देवाचं नाव स्मरण आहे, खायला चांगले पदार्थ आहेत, झालं ना सदर. पण हा शरीराचा विषय नाही, हा हा विषय मेंदूचा आहे, तुम्ही तुमच्या विचारक्षमतेचा आहे की तुम्ही कसा विचार करू शकता त्याच्यावर डिपेंड आहे सगळं. तिथून सुटून आला की लोक इकडे पेतात राव कचून, इकडे पिले की दोन चार महिन्यात परत आउट. काय हो मन, हा मनाचा ब्रेक आहे. दारू म्हणजे मन आहे, बाकी काय नाही. दारू वाईट नाहीच आहे, पिणारा वाईट आहे. पिणार हे मानवी दुर्गुण आहे. सकाळ उठल्यापासून संध्याकाळपर्यंत पिणे आणि बरबाद झाले लोक त्याच्या. स्वतःची बायको बऱ्याच जणांची दुसऱ्याबरोबर पळून गेली, स्वतःच्या बायकोचं घरी शारीरिक संबंध हा द दारू पिणारा दारोडा बागू शकत नाही म्हणून बायांनी दुसऱ्याच्या पुरुषांबरोबर अनैतिक संबंध ठेवले तरी यांना चालतंय. स्वतःची लहान लहान मुलं आहेत, बाप घरी जर येताना दिसला तर त्या मुलांना वाटतं, त्यांच्या डोळ्यात पहा त्यांना वाटतं बापाने आपल्याला बिस्किट पुडा आणावा दहा रुपयाचा, बापाने आपल्याला काहीतरी खायला आणावं, काय त्यांचा हक्क आहे ना, बाप आहे तो. पण हा बाडकाव त्या मुलांच्याकडे दुर्लक्ष करून ते तसे दाताचं पाणी गिळत गप बसतात आणि हा बाडकाव पन्नास शंभरचा मूत पिऊन येतो. ही वस्तुस्थिती आहे समाजातली. हा सगळं माइंड गेम आहे. दारू हे व्यसन नाही, हा माइंड गेम आहे स्वतःचा. ह्या माणसांना माझं एक स्पष्ट असं मत आहे, पण माझं कोण ऐकत नाही हो. जी कंटिन्यू दारू प्यायला नाही ह्यांच्या काही शरीरात चांगले अवयव शिल्लक असतात, तुम्हाला सांगतो. डायरेक्ट पेपरला सरकारच्या वतीने कलेक्टरचे परमिशन नाही विकून टाकायचे, किडन्या, लिव्हर, बरेच काय काय चांगले, काही जठर चांगलं असतं, हे सगळे विकून त्यातली सत्तर टक्के रक्कम त्या लहान मुलांना बायकोनं पो आईच्या नावा करून टाकायची आणि तीस टक्के रक्कम ही शासनाला देऊन टाका. सरकारने घेतला पाहिजे प्रॉब्लेम. येऊ मरणाचे दारुडे आहेत तुम्हाला सांगतो, यांचे अंग विक्री करून परदेशात पाठवा तुम्ही, खरंच सांगतो तुम्हाला. हा कायदा काढायला पाहिजे खरं, ही माझी ही खरंच कायदा काढायला पाहिजे. ह्यांचा स्वतःच्या जीवाला त्यांचा उपयोग, त्यांना इज्जत नसते, स्वतःच्या स्वतःला त्याचा स्वतःच्या जीवाला त्यांचा काय उपयोग नाही, स्वतःला उपयोग नाही, प्रपंचाला उपयोग नाही, तो बायकोचा नाही, तो मुलांचा नाही, प्रपंचाचा नाही, कशाचाच नाही. उलटा त्याला दिला असतो तो जमीन विकितो, हा त्याला तो मारहाण बी करतो, शिव्यागान करतो, सामाजिक वातावरण दूषित करतो. काय उपयोग आहे सांगा यांचा? फक्त उपयोग काहीच नाही. तो फक्त जिथं गावठी मिळते त्यांना मोठं करतो, हा त्यांना मोठं करतो, त्यांना सकाळच्या पारी कुरी दिली जाती, ते चढली ती दोन दोन तासांनी हेलपाट मारतो, दोन तासांनी परत आलं की मीडियम, आणि लय चांगली चढलेली दिसली की मग पाणीच पाजतात त्याला नुसतं आंबाट, फुकट पैसे दे फक्त. ओके, यांना इज्जत बिज्जत काय नसती. ह्यांचा खरंच एक चांगला व्यवसाय. आणि ह्याच्यात आपल्या मंत्रिमंडळाला जे असन येणारं किंवा हे चालू, ह्यांनीसुद्धा मुख्यमंत्र्यांच्या दखल घेतली पाहिजे आणि लवकर अशा प्रकारचा कायदा विधिमंडळात पास केला पाहिजे की ह्या सगळ्या दारुड्यांना उचलून यांचे अंग विकून टाकायचे बाहेर. तुम्हाला होऊन द्या, देशाचं भलं होऊन द्या, घरच्यांचं भलं होऊन द्या, बऱ्याच माग जाते आणि तुम्हाला सांगतो. हा थोडं खराब झालेले असते पण चालतंय, त्याला काय होते तेव्हा लोकांना मिळत नाही. यांच्या किडण्या विका, यांचं हृदय विका, सगळं विकून टाका, असं माझं प्रामाणिक मत आहे. का यांचा काय कोणाला फायदा नाही. हा असं माझं स्पष्ट मत आहे. पण दारू सुटणं ही बऱ्याच अंशी माझ्या मते कठीण गोष्ट आहे. ज्यातून रिवर्स आले ते फक्त मन आणि स्वतः स्ट्रॉंग असल्यामुळंच ते माघारी आले, नाहीतर इच्छाशक्ती जर जब असल्याशिवाय दारूतून सुटका नाही, ही अंतिम सत्य आहे. आता ह्याच्यात अजून एक उपाय म्हणून सांगतो, शास्त्रज्ञ आपलं विज्ञान काय सांगतंय, दारू काही सोडवायची, ज्याही मनापासून इच्छा आहे त्याची ती इच्छा असलीच पाहिजे सोडायची. पण विज्ञानाकडं काही अशी औषधं आहेत. आता तुम्हाला सांगू, प्रत्येक ह्याला विरोधक विरुद्ध औषध असतं. ह्या अल्कोहोलला एक विरुद्ध औषध आहे बघा. ते विज्ञानाकडून डॉक्टरच्या सल्ल्याने जर ते इंजेक्शन जर घेतली गेली तर होतं काय, त्या दारुड्याला जर ते इंजेक्शन टोचलं आणि त्याने का वरून अल्कोहोल घेतलं तर त्या अल्कोहोलचं त्या इंजेक्शन रक्ताचा विणलेलं असतं, त्याचं ते वाकडं असतं. तुम्हाला सांगतो, तुम्ही डॉक्टरला तुमच्या जाऊन त्याला सोडायचं आणि डॉक्टरची गाठ घ्या, मला हा ईशालराम असं म्हणतात हे असा प्रकार आहे का, ते आहेच म्हणणार. ते औषध घेतलं ठराविक की ते औषध इंजेक्शन घेतल्यानंतर हे दारू पिली की त्यांचं त्यांचं वाकडं असतं त्या औषधाचं, त्याला इतक्या उलट्या होणार की ती दारू फेकली जाणार बाहेर. शिव पिणार तो काय राहणार नाही, तो पिणारच. तो घरातली भांडी विकून का पिणार, इळी तुम्हाला सांगतो घरातली भांडी, टिकाव, कोयतं, कुऱ्हाडी शे विकून विक देतात आणि विकत्यात भंगारवाल्यात. कोणाची फु-, फुटबॉल नाही ठेवले, कोणाचं पाईप नाही ठेवली, केबला नाही ठेवलं, स्टार्टर नाही ठेवले, लय त्रास दिला दारुड्यांनी. मग ह्यांनी काय करायचं, त्यांनी प्याला की ती बाहेर फेकली जाते, उलट्या करू करू जाम, त्याला चढतच नाही, नाही ती सैरभैर होतं, डोकं आपटाका काय होतं, चिनबिन होतं, पार थरथर हातपाय कापत आहेत त्याला, उ गडाबडा लोळतं, दारून कंजू कारण आतमध्ये पेशी येऊन दे येऊन दे म्हणत असतात, अल्कोहोल येऊन दे, आणि ह्यानी प्यायला की उलटी होती. असं एक सायंटिफिक रिझनमधून जर गेला तर दारू सुटू शकते, तुम्हाला सांगतो. नाही तर दारू सुटणं कठीण गोष्ट आहे, कारण दारू ही दारूचा दोष नाही, त्या माणसाचा दोष आहे. आणि तुम्ही मेला काय जगला काय सरकारला काय घेणं देणं नसतं. हा, तसा तसं काय सम-, समजू नका, सरकारला लय मोठा तोटा होतो, फक्त तोटा घरातल्या व्यक्तींचा होतो. त्याच्यामुळं ह्या दारूपासून शक्यतो नाही होऊन तसं बुवा त्या गावाला जायलाच नको ना, सगळ्यात सोपं. लय ज्याची इच्छाशक्ती जबरदस्त विल पॉवरचा माणूस आहे त्यांनी मेडिसिन म्हणून, अं, महिन्यातून एकदा गेला नाईन्टी काय हरकत नाही का, तर ती थोडी घेतली तर ते ब-, फायद्याची, पण मग तिथं व्यसन लागलं ना त्याला कोणीच वाचवू शकत नाही ह्या जगात, असा विषय आहे. त्याच्यामुळं ह्या एपिसोडमध्ये अजून, अं, काय तुम्हाला कसं वाटतंय किंवा काय बदल करायला पाहिजे, पण दारूबद्दल माझं स्पष्ट मत आहे की नको लय त्रास घ्यायला, ह्यांना ह्यांचे अवयव विकून सरकारने कार्यक्रम केला पाहिजे. तुम्हाला भाग कसा वाटला सांगा. जय महाराष्ट्र.